नमस्कार, मी शिवाजी शट्टूप्पा पाटील, आमदार, चंदगड विधानसभा. 30 जुलैला माझा वाढदिवस होता. खरं माझे सर्व सहकारी, माझे सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन जय जवान, उमेद संघटना आणि सगळेच कार्यकर्ते, सगळ्यांचा आग्रह होता की भाऊ आम्ही कारव्याला प्रोग्राम ठेवलाय, आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, आपण येणं खूप गरजेचं आहे. माझ्यावरती राजू शेट्टी साहेबांनी एकदम खालच्या लेवलवर टीका केली आणि त्यांच्याकडून ती अपेक्षा नव्हती. मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून त्यांच्याकडे दोन वेळा त्यांची मदत मागायला गेलो. एक मध्यस्थी होते, त्यांनी मदत मागायला गेल्यानंतर मला अपेक्षा होती शेतकऱ्याच्या मुलाला देतील, खरं त्यांनी मला न करता एका कारखान्याच्या मालकाला त्यांनी मदत केली आणि हे जग जाहीर आहे, ते विचारून घ्या. मग ते शेतकऱ्याच्या मुलाला मदत करतात की कारखान्याला मदत करतात हे अख्ख्या चंदगड विधानसभेच्या सर्व आपल्या नागरिकांनी पाहिलं. दुसरा एक नेत्याने सांगितलं की हा कोल्हापूरच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी बोलले की तळवे चाटतो देवेंद्र फडणवीस साहेबांचे. बरेच वेळा मला राजू शेट्टींच्या बोलण्यात आलं की देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करतो. लक्षात असू द्या, हा भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्याचा पक्ष आहे. इथं घराणेशाही तर बिलकुल नाहीये. जिथं काम करतो त्या कार्यकर्त्याला संधी प्राप्त होते. मला याच्यापुढे तुम्ही जशी टीका केली राजू शेट्टी साहेबांनी त्याचं उत्तर मी दिलं. त्यांचा अनेक नेत्यांना उत्तराचं आहे, त्यांनी मला एका पत्राच्या व्यवहारमधून मला काहीतरी खंडणी आणि अशा गोष्टी बोललेत, तर त्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा आणि त्याची माहिती घ्यावी, माहिती घेऊन बोलावं. त्यांनी बोलल्यामुळे मी बोललो. आणि आमच्याकडे दोन लांडगे आहेत, तर त्यांच्याबद्दल परत एकदा पुन्हा असं वाटतं की का बोलतो, का ते काही पण कुठल्या थरावरती बोलतात. तर ह्याच्या पुढे मला असं वाटतं त्यांना उत्तर देणं, त्यांचं नाव घेणं एवढ्या लायकीचे पण नाहीये. खरं मी बोलण्याच्या ओघामध्ये माझा वाढदिवस होता, ती तारीख चुकीची होती, व्यासपीठ चुकीचं होतं, मी बोलण्याच्या ओघात बोललो. खरं मी कोणाच्या भावना दुखवल्या असेल तर दिलगिरी करतो. पुन्हा अशा भावनेला मी आवर घालेन. खरं पहिल्यांदा असं का घडलं की तुम्ही प्रत्येक वेळेला खालच्या ठिकाणी तुम्ही टीका करा, माझ्यावरती टीका नक्कीच करा, मला बरं वाटेल. टीकेतून मी काहीतरी चुका सुधारून पुढे जायचा प्रयत्न करेन. तर चुका काय दाखवा, मी चुकतच नाही. खरं मला सांगा की शिवाजी पाटील हे तुमचे चुकते, मला सांगा. आज मी शक्ती मार्ग, भक्ती मार्ग आणि हा एवढा मोठा मार्ग आपल्या तालुक्यात विकासाला होतो, तर तुम्ही मला एक सांगा, आजपर्यंत चंदगड विधानसभेमध्ये तुमच्या घराण्यात 3 वेळा आमदारकी आली, गडहिंग्लज भागात 3 वेळा आमदारकी आली, आजरात एकदा आमदारकी आली. ह्या सगळ्या आमदारांनी मिळून चंदगडमध्ये कुठलं हॉस्पिटल आणलं का, कुठली इंडस्ट्री आणली का, कुठली एक अँब्युलन्स तरी आणलं का, की कुठला रोजगार आणला का, कुठल्या शैक्षणिक संस्था आणल्या का, की कुठल्या काय आणलं म्हणजे का? आणि आम्ही जेव्हा करतो तेव्हा तुम्ही आम्हाला करू पण देत नाही. विरोध करा, खरं माझ्या विकासाच्या आड कुणी येऊ नका, नाही जनता तुम्हाला खरोखर सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, तुम्हाला ही सोडणार नाही. आणि जनतेला तुमच्याबद्दल सगळ्या भावना पोचलेल्या आहेत. तुम्ही कुठली आंदोलन करता, तुमचे 7 का 8 आंदोलन आता बघितली तुम्ही, तेवढे ठराविकच 17-18 जण ती जी आपली टोळी झालेली आहे ती टोळी एकत्र येतात आणि मग सगळे रक्त सांडू, आम्ही होऊच देणार नाहीत अशा भाषा करता. चंदगडच्या जनतेला ज्या आशेने मला एक मुंबईत राहून सुद्धा मला जो ग्रामीण भागातून मला एक आमदारकी दिले आणि माझ्यावरती विश्वास दाखवलाय, त्या जनतेच्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही, एवढ्या गांभीर्याने काम करतोय. आणि माझं एकच स्वप्न आहे की जिल्ह्यामध्ये सगळ्या नेत्यांनी असं बोललं झालं की राजू शेट्टीला कोणी अजून बोललं नाही. मी पण त्यांचा आदर करत होतो. तर राजू शेट्टी साहेबांना पुन्हा एकदा विनंती करतो, शेट्टी साहेब, माझा काय चुकत असेल तर मला मार्ग दाखवा, सांगा, सल्ला पण घेईन. खरं माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये विकासाच्या आड तुम्ही येऊ नका. आणि सगळ्यांना एवढेच मी एक समज देऊ इच्छितो की विकासाच्या आड जो येईल तो राजकारणाबद्दल मला वाटत नाही पण टिकेल. म्हणून मी आज दिलगिरी व्यक्त करण्यासाठी बोललो की जर मला बोलायच्या ओघामध्ये मला जेणे जेणे मला टीका घाणेरडी केली आणि तरी सुद्धा मी बोललो, मी दिलगिरी व्यक्त करतो. 5 तारखेला एक विषय असेल तर राजू शेट्टी साहेब, मला तुम्हाला विनंती आहे, आपण शेतकरी संघटनेचे नेते, मी असं नाही की तुमचा आदर नाही करत, मी तुमचा खूप आदर करतोय. तुम्ही 20-25 वर्षापूर्वीचे जे राजू शेट्टी साहेब होते, मला पुन्हा ते राजू शेट्टी मला बघायचे आहेत, जे शेतकऱ्यांच्या प्रती भावना अतिशय प्रामाणिकपणे काम केलेत, अतिशय शेतकऱ्यांना चांगला भाव मिळवून दिलात. तर त्यानंतर तुमचे ज्या सहकारी, तुमचे क्षेत्र, तुमचे सहकारी मित्र होते, त्या तुमचे सगळेच नेते मंडळी तुम्हाला सोडून का गेलेत, एक तो प्रश्न. आणि सोडून गेले तर ठीक आहे, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, मला त्याच्यामध्ये बोलायचं नाही. खरं आता आमची दौलत कारखाना जो 10 वर्ष बंद पडला, तो का बंद पडला आणि तुम्ही का चालू करायसाठी पुढारीपणा का नाही केला? ते वर्ष तुमच्या हयातीमध्ये 39 वर्ष कुठलाही सहकार क्षेत्रातला कारखान्याचा अग्रीमेंट होतोय का, त्याबद्दल तुम्ही का नाही आवाज उठवला, हा दुसरा प्रश्न. आणि कारखान्याची थकीत देणी देण्याचे मान्य करून सुद्धा हा करार झाला, तो करार करून शेतकऱ्यांची जी थकीत बिलं बाकी आहेत त्यासाठी तुम्ही का आवाज नाही उठवला? आपल्या तालुक्यात पण आपले नेते मंडळी तुमच्या सहकारी आहेत, त्यांनी का नाही आंदोलन केलं, त्याचा मी तुम्हाला उत्तर द्या. 90 कोटी शेतकऱ्यांचे थकीत लोक आहेत, त्या 90 कोटीचे 200 कोटी होतील. आणि हा मी लढा पुढच्या ह्या येणाऱ्या गणपतीच्या उत्सवामध्ये माझी तारीख आणि वेळ आपल्याला कळवीन, त्यावेळेला मला मदत करावी. आणि कारखानदारीच्या विरोधात नाही, तर कारखाने चुकीचे वागले आणि त्या संदर्भात मला आवर्जून बोलायचंय की आपली मदत व्हावी हीच अपेक्षा ठेवतो. आणि येणाऱ्या भविष्य सांगतो, चंदगड हा विधानसभा हा मेडिकल हब असेल, शैक्षणिक हब असेल आणि पर्यटनचा हब असेल आणि रोजगार इंडस्ट्री हे काय असेल मी बोलण्यापेक्षा करून दाखवायला तेवढी क्षमता आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल मला तेवढा आदर आहे आणि विश्वास आहे. सर्वांगीण विकास म्हणून बघतो, मी राजकारणी नाहीये आणि मी तेवढं राजकारण नसल्यामुळे तुमच्यासारखं मला प्रत्येक वेळेला शब्द फिरवणं, बोलणं आणि असं मला जमत नाही. मी जे बोलतो मनात असेल तेच बोलतो की तुम्ही माझ्या चुकीच्या पद्धतीने माझ्याशी वागाल तर त्या पद्धतीने तुम्हाला उत्तर दिलं जाईल, याची तुम्ही दखल घ्यावी. आणि कालच्या बद्दल मी अनेकदा पुन्हा सांगतो की शब्द झाले त्याबद्दल विरोध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.